विटा येथील विशाल टोळी चार जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची कारवाई. गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी पोलिसांची धडक कारवाई. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील याच्या टोळीला पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली, सातारा, को सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्याचा आदेश दिलेला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विशाल प्रशांत पाटील वय चोवीस, अमरजीत अनिल क्षीरसागर वय बावीस, अमृत राजेंद्र काळोखे वय चोवीस, शुभम महेश कोळी वय पंचवीस, किसन राजेंद्र काळोखे वय तीस, विजय राजेंद्र काळोखे वय चोवीस, सागर देवेंद्र गायकवाड वय सत्तावीस अशा सात जणांवर जिल्हा पोलीस प्रमुखांनी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. या टोळीविरुद्ध सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजविणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचविणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणाऱ्या साहित्याची तसेच मोटरसायकल व इतर साहित्य चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. वरील आरोपी हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे विटा यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केलेला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांचेवरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा विचार करून टोळी प्रमुख विशाल पाटील त्याच्यासह सहा जणांविरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम तरतुदीनुसार सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता तडीपार आदेश पारित केला आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक विटा police Thane Sharad Memane, police head constable Amol Aydale, Amar Narale, Deepak Gatte, Vilas Mohite, Vaibhav Koli यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.